आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
बोरिवली पोलिसांनी अगदी फिल्मी स्टाईलने हिरोईनची अमली पदार्थ तस्करी करणाऱ्या ड्रग्स पेडलरांचे मुसक्या आवळल्या. अमली पदार्थ तस्करी प्रकरणी मोठी कारवाई करत मुंबईतील बोरिवली पोलिसांनी सत्तेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे हेरॉईन जप्त केले आहे. यात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पूर्णांक एक दशांश शाहवाझमा चोवीस वर्षे, शालिग्राम नाका, काशिमीरा, मीरा रोड. यातून सतरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एकशे सत्तर ग्रॅम हेरॉईन जप्त करण्यात आले. दोन अभिषेक रामजीलाल कुमार पंचवीस वर्षे, ऑस्ट्रा मावा, काशिमीरा. त्याच्याकडून एकवीस लाख रुपये किमतीचे दोनशे दहा ग्रॅम हेरॉईन जप्त करण्यात आले. आतापर्यंत एकूण चारशे बहात्तर ग्रॅम हेरॉईन जप्त करण्यात आले आहे. आरोपींनी अमली पदार्थ बूट व चप्पलच्या सोलमध्ये लपवले होते. पोलिसांकडून ते बूट व चप्पल जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई माननीय अतिरिक्त पोलीस आयुक्त अभिषेक त्रिमुले, उपपोलीस आयुक्त आनंद भोईटे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जायभाये यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे, सहाय्यक निरीक्षक प्रदीप काळे व पोलीस पथकाने सहकार्य केले.
सर, काय म्हणाल आपण अं, आपण चाळीस सत्तेचाळीस लाखाचा ड्रग्ज जप्त केले, कसा पूर्ण दरारा होता?
आपल्या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांनी दोन हजार पंचवीस मध्ये अंमली तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध सक्तपणे कारवाई करण्याचे आदेश सर्व विभागांना दिले होते. त्या अनुषंगाने आमचे पोलीस आयुक्त श्री फणसाळकर सर व इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी आम्हाला अंमली पदार्थ विकणारे आणि बाळगणारे यांच्या विरुद्ध सक्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यावेळी आमची बोरवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री काळे सर काळे आणि त्यांची टीम यांनी दिनांक पाच जानेवारी चोवीस रो पंचवीस रोजी सुधीर फडके ब्रिज खाली एक इसम काही ड्रग्ज विकण्याकरता येणार आहे अशी त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली. त्या इन्फॉर्मेशनवर त्यांनी त्या दिवशी रात्री दोन अडीच वाजता त्या ठिकाणी छापा टाकला. त्यांना इसम नामे परवेज आलम कासिम अन्सारी हा त्या ठिकाणी संशयास्पद हालचाल करत असताना मिळाला. त्याच्याकडे एकूण सत्याऐंशी ग्रॅम हेरॉईन हा अंमली पदार्थ मिळाला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली. तो ज्या व्यक्तीला हा माल विकत होता त्याचं इरफान जरीन खान याच्याकडेही याच्याकडूनही एक ग्रॅम आम्हाला हेरॉईन मिळालेली आहे. या दोघांच्या तपासामध्ये आणखी काशिमीरा येथून त्यांचे दोन साथीदार आहेत अशी माहिती मिळाल्यानं आमच्या टीमनं काशिमीरा या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता शोएब मेहबाब अन्सारी याच्याकडे एकशे चौऱ्याहत्तर ग्रॅम आणि अभिषेक रामजी कुमार याच्याकडे दोनशे दहा ग्रॅम असं एकूण चारशे बहात्तर ग्रॅम हेरॉईन आमच्या टीमला मिळाली आहे. त्याची एकूण किंमत सत्तेचाळीस लाख वीस हजार रुपये अशी आहे.
सर, जे आरोपी पकडले गेलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी काय आहे?
आरोपी एक पर परवेज खान याच्यावरती बी एन नगर पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे आणि इरफान खान याच्यावरती मीरा रोडमध्ये एक गुन्हा दाखल आहे.
सर, आपण पाहू शकता म्हणजे मुंबईमध्ये झोपडपट्ट्यांमध्ये जास्तीत जास्त ड्रग्सचं जे पॅडलर आहेत ते भेटत आहे, म्हणजे याच्यावरती पोलीस मोठ्या कारवाई करणार आहे.
हा, अगदी बरोबर आहे. आम्ही सर्वजण मिळून त्या या- याच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात अ, सापळे रचून कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत. सदर आरोपींना सोळा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.